तो ज्ञानेश्वर म्हणे आता करून घेतो बाकीचं. आपलं काम झालं, आता आपण निघालो घराच्या दिशेने, औंढा नागनाथ येथे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची सकाळ झाली. अध्या खात आहे ममम. नेमकाच उठलो, आता जातो आंघोळीला, आंघोळ वगैरे करतो, फ्रेश वगैरे होतो. मम्मी खात होती ॲपल. मोबाईल लावायचा होता चार्जिंगला माझा, मम्मीनंच लावून ठेवला होता. तर आता आपण नंतर लावू आंघोळ झाल्यानंतर. मित्रांनो, आता आम्ही आद्याला खाऊ घालत आहे डाळिंब आणि पिक्चर बघत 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 आद्या माझ्या मांडीवर बसून मस्त डाळिंब खात आहे. ना चा चा चा. तर घरचा संपलेला मित्रांनो जार, आता उचलला जार, जातो पाणी आणण्यासाठी, आणतो पाणी. आपल्या लावली फरारीला चाबी. तर चला बाय बाय, आणतो जार जाऊन. आहे का नाही अध्या? तर मित्रांनो, आता जायचंय आपल्याला हिंगोलीला आपली गाडी दाखवण्यासाठी आर टी ओ मध्ये. ते थोडं गाडीचं काम राहिलेलं आहे, तर त्यासाठी आपण चाललो हिंगोलीला. पुढील प्रवास मी तुम्हाला दाखवतोच. थोडं गाडीवर पाणी मारून घेतो, गाडी खूप घाण झाली आहे.
आध्या, हाय. पप्पा कुठे चालले?
हो मोबाईल फोन लावते. नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र आकाश भगवानराव सानप निघाला आता हिंगोलीच्या दिशेने. लावली गाडीला चाबी, पठ्ठ्या निघाला हिंगोलीच्या दिशेने. भेटू आपल्या ज्ञानेश्वर सांगळेला. सगळे ते आर टी ओचे कामं करते तिथले. तुमचे काही कामं असतील गाड्या गिड्याचे तर ज्ञानेश्वर सांगळे यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा. आर टी ओ ऑफिस पाशी त्यांचं ऑफिस आहे. तर चला पुढचा प्रवास तुम्हाला मी दाखवतोच. तर मित्रांनो, आता आलोय आर टी ओ ऑफिसपाशी. आपला ज्ञानेश्वर सांगळे गेलाय थोडा कामासाठी, तर त्याची वाट बघत बसलोय आपण. तर गाडी आपण चेकिंगसाठी दाखवूया. या बाजूला गाडी लावली आहे.
मित्रांनो, तब्बल एक घंटा झाला येऊन आपला ज्ञानेश्वर सांगळे आत्ताशी आलाय. पहा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी. ते आलाय चलत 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 फोनवर ते पाठीमागून. तर मित्रांनो, आपला ज्ञानेश्वर सांगळे तब्बल एक घंट्यानंतर आत्ताशी आलाय, ते बी फोनवर बोलत. बघू शकता तुम्ही. हो आलोच, चला पेपर वगैरे देऊ त्याला. तर आपला ज्ञानेश्वर सांगळे पावती वगैरे बघत आहे, सर्व डॉक्युमेंट चेक करत आहे. तब्बल एक घंटा लावला मित्रानं, एक घंट्यानंतर आला. त्याला थोडं काम होतं एक कस्टमरचं, त्यानं ते केलं. त्याच्यानंतर आपल्याकडं आला. आता आपले काम करणार आहे. आपलं काम एवढं होतं की पूर्ण आपलं थोडं आर सी बुक फाटलं होतं. तर ज्ञानेश्वर सांगळे हे आर सी बुक पूर्ण फेविकॉलनं जोडत आहेत, जोडलेलं आहे. आता ठेवून दिलं इथं वाळण्यासाठी. मित्रांनो, आता झालंय आपलं काम. साहेबाला गाडी दाखवली, तो ज्ञानेश्वर म्हणे आता करून घेतो बाकीचं. आपलं काम झालं, आता आपण निघालो घराच्या दिशेने, औंढा नागनाथ येथे. जस्ट नेमकं चालू मित्रांनो. आले आले आद्याजवळ आली माझ्या.